आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचे. जगद्गुरु तुकोबाराय कर्तृत्वान मुलाच्या आई वडिलांना धन्यवाद देतात, जो आपल्या हितासाठी जागा आहे. बरोबर आहे. आता जागा शब्द लोकभाषेतला कसा आहे? जागा म्हणजे दक्ष, सतर्क, आहे की नाही? सतर्क. एखादी शेजारी जमीन निघाली, भाऊ मुंबईला आहे आणि भावानं पहिल्यापासून सांगितलं होतं असं कुठं काय असेल तर आलेल्यापासून मदत करू, दुसऱ्यापेक्षा दहा रुपये आगाऊ देऊ, एवढं सांग मला. इकडे जमिनीचा सौदा बी झाला, ठराव बी झाला, त्याला कब्जा बी दिला, त्यानं ऊस बी लावला आणि मग भावानं फोन केला, अरे काय जमिनीचं आहे का नाही कुठं काय? ते म्हणलं बरं झालं आत्ता लक्षात आलं. मग ते दुसरा मोठा भाऊ म्हणतो, इतके दिवस तू का झोपला होतास का? झोपणे हा शब्द कसा आहे? लोकभाषेतला आहे, म्हणजे तुझं तुझं त्या कामाकडे काय होतं? दुर्लक्ष होतं. तसं जागा असणं म्हणजे आपल्या ध्येयासाठी सतर्क असणे, आपलं ध्येय गाठण्यासाठी सातत्याने सतर्क राहणं, त्याला काय म्हणतात? जाग म्हणतात. बरोबर आहे? कसं राहायचं? हम्म कसं राहायचं? जाग राहणे, जागरूक राहणे, सतर्क राहणे. लग्न लावून गेलं म्हणायचं आमच्या जवळ बी मुलगी होती, आता सांगून काय उपयोग आहे का? पाहुण्याच्या लग्नाला गेला मुलगा डेप्युटी कलेक्टर होता, उशिरा गेला, अक्षदा टाकला, ते म्हणजे मुलगी कुठली केली? म्हणजे मुलगी आपल्या शेजारच्या गावचीच आहे. मुलगी काय करते? मुलगी डेप्युटी कलेक्टर आहे. मग माझी बी डेप्युटी कलेक्टर होती की. आता उपयोग सांगू, कुठलीही गोष्ट वेळ निघून गेल्यावर चालत नाही, त्याच्यासाठी त्यावेळेला सतर्क असलं पाहिजे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, जे लोक, मग तो तुमचं ध्येय कोणतंही असो, अलग लक्षात, तुमचं ध्येय कोणतंही असो, एकदा का हातातून वेळ निघून गेल्यानंतर पराजयाची कारणे याचं काय चिंतन शिबिर घेण्यात आलेलं आहे. आता कशाला चिंतन करतो? आता फक्त चिंता करतो. हा काय केलं पाहिजे? जागा असलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हित शब्दाचा अर्थ आपली उच्चतम स्थिती, प्रगती, ध्येय या घटना घटण्यासाठी जो कसा असतो, जागा असतो. महाराज, हे I S officer म्हणजे काय असेल? उशाला पुस्तके घेऊन झोपणारे नसते.
त्या हिंगोलीला एक कलेक्टर मॅडम होत्या. कधी असे सामाजिक कार्यक्रम असले की आम्ही असायचं एकत्र कार्यक्रमाला जायला. त्या मंत्रालयात ढोबळे साहेबांच्या मंत्रालयात डेप्युटी सेक्रेटरी म्हणून आल्या त्या. माझी जुनी ओळख होती. मी ती आळंदी एका कार्यक्रमात म्हणलं, मॅडम बरं झालं तुम्हाला लवकर, ते बाईचं लग्न पण झाले नव्हतं मला, इतक्या लवकर पुढचं प्रमोशन झालं होतं. म्हणलं मॅडम तुम्ही खूप चांगलं प्रमोशन प्रमोशन घेतलं. म्हणले महाराज मी अठरा अठरा तास अभ्यास करते. कलेक्टर होण्यापूर्वी किती किती तास, ह्याला म्हणायचं जागर राहणं. आपलं ते वेगळं आहे. गुरुजीने पोराला जर मारलं तर आईबाप म्हणते तुम्हाला काय करायचं, माझं पोरग खेळून खाईल. काय करेल? माझं पोरग खेळून खाईल गुरुजी, तुम्हाला काय करायचे? मग पोराच्या डोक्यात आलं की आई म्हणते की पोरग खेळून खाईल. पोरानं ठरलेलं खेळून खायचं म्हणजे कुठं, आपल्या गावात जिथं गाव चलतो तिथं खेळायचं आणि दोन दोन एकर जमीन विकून खायचं. पोरग काय करेल? खेळून खाईल. हे जमल का? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात असं सतर्क असलं पाहिजे, ध्येय असलं पाहिजे. ती माणसं उच्च पदावर जाऊ शकतात. मग अब्दुल कलाम सारखे असतील, अनेक मोठी मंडळी जगाच्या पाठीवर होऊन गेली आहेत. मी दिल्लीला गेलो त्यावेळेला मला एकानं पुस्तक दिलं होतं. महाराज म्हणजे तुमच्या जवळ राहू द्या. काय होतं पुस्तक की भारतरत्न पुरस्कार कोणाकोणाला मिळाला. तुम्ही त्यांचे चरित्र वाचले तर तुमच्या लक्षात येईल. हा, जगातली मोठ मोठी मोठी माणसं जर पाहिली तर आपल्या लक्षात येईल की जी माणसं अतिशय विकासाच्या प्रभावापासून दूर असलेली माणसं, पण ते त्या देशाचे ते अध्यक्ष बनू शकले. एका विशिष्ट विषयामध्ये त्यांनी धवल क्रांती केली. याला म्हणायचं काय करणे? हित. हित हे दोन प्रकारचं परमार्थिक हित, देव मिळाला परमार्थिक हित, संसार चांगला झाला, कसलं हित? बघा दोन्ही गोष्टी त्यात माणसाचा समतोल असला पाहिजे. लोक एवढी चॅप्टर आहेत मला, आपलं नीट असलं तर लोक बोलविते, आपलं नीट नसलं तर मग बोलवित नाही. आपलं टकाटक असलं राम राम म्हणते, आणि आपलं जरा बिघडलेलं असलं आलो आलो. म्हणून आपलं सगळंच बरोबर असलं पाहिजे. आपला व्यवहारही चांगला असला पाहिजे आणि आपला विचारही चांगले असले पाहिजे, आपली संस्कृती चांगली असली पाहिजे. या दोन गोष्टी मला जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आपल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची, त्याचे आई वडील धन्य. पण माणूस इतका चॅप्टर आहे मला, कुठलाही पुढचा माणूस असेल, शक्तिमान माणूस असेल तर त्याची मायनस बाजू काढीत असतो.
माणसाचं. आता आम्ही सप्त्याला जातो, एखाद्याच्या घरी थांबलो दोन चार दिवस, जाताना म्हणलं नाही कुठे भेट जावी ते तुमचे त्यांना निरोप सांगा बरं का, आम्ही तुमची आठवण काढली. त्याचं घर खूप चांगलं आहे, म्हणजे पोराला नोकरी सगळे, हम्म एक सुद्धा पैसे देत नाही, बरं नसू दे म्हणले. आणि त्यांचं घर चांगलं बांधलं, हम्म हे कर्जाचं घर, म्हणजे कुठलीच प्लस बाजू बोलणार नाही. बोलणार ती कसली बाजू बोलणार, उणी बाजू बोलणार. जगद्गुरु तुकाराम महाराज या ठिकाणी वर्णन करतात की बाबा आपल्या हितासाठी जागा असणारा जो आहे. आता माणसाची बाजू लक्षात घ्या, माणूस काय करतो, कुठली गोष्ट आपल्यापेक्षा उणी. साधं लग्न जमवायला गेले ना, ते आपल्याकडे परिचयपत्र येतं ना, बायोडाटा, मुलगी मुलापेक्षा उंचीनं कमी असावी, शिक्षणानं कमी असावी, सगळे इतके विचार करा की तिच्या स्वप्नात जरी आलं तरी आपल्या नवरा आपल्यापेक्षा, म्हणजे त्या नवऱ्याला आपली बायको आपल्यापेक्षा मोठी वाटता कामा नये, इतकी जुन्या लोकांनी काळजी घेतली. कशात पण. आता बघा, पाणी पाजायला, दहावा करायला, असं धर्मशास्त्रात कुठेही सांगितलेलं नाही की महिलाला अधिकार नाही. पण जुन्या पिढीने असं करून ठेवलंय, त्याचा अधिकार बायकांना नाही, त्याचा अधिकार बायकांना नाही, त्याचा अधिकार महिलांना नाही, त्याचा अधिकार महिलांना नाही. आता मात्र महिलांच्या दृष्टीने खूप चांगले दिवस आले बघा. आता कायद्यानं तुम्हाला इतकं संरक्षण दिलेलं आहे की खूप. आता स्त्री एवढ्या उंचीवर गेली तुम्हाला, कलेक्टर झाली, कमिशनर झाली, राष्ट्रपती झाली, परराष्ट्रमंत्री झाली, अर्थमंत्री राहिली, घर तर काय पहिलेच हातात घेतलंय, चार दोन महिन्यातच नवऱ्याचा पगार हातात घेतलाय, देश हातात घेतलं तर घराचं काय अवघड आहे? हा, कशात स्त्री कमी आता? महिलांना माझी एवढीच विनंती, तुम्हाला खूप चांगले दिवस आहेत, खूप खूप तुमचं अभिनंदन आहे बरं का. फक्त एकच करा, नवऱ्याला आईला आई, बापाला बाप म्हणू द्या, एवढंच करा, बाकी दुसरं काही करू नका. एवढी तुमच्याकडून अपेक्षा आहे. नाही तर आता कसं होते महाराज, बस गाईला पाना घालावा आणि वासरू आकडावा, किती बेकार वाटतो वासराला. तसं आपल्या मुलाबाळासाठी आईबापाने एवढे कष्ट घ्यावे आणि मुलगा चांगला सेटल झाला की तिला वाटते सासू सासरे घरात नसावे. एखादं कुत्रं घरात शिरलं तरी चालेल, पण सासू सासरे घरात येऊ नये. इतकी पवित्र भावना. आणि अशा मॉडेल माऊलीला त्यांच्यावर वाटतो उभं आपणच ओवाळून जावं. आलं का लक्षात? जाऊ दे. आपला मुद्दा या ठिकाणी असा आहे, जगद्गुरु तुकाराम महाराज या ठिकाणी म्हणतात की स्त्री आणि पुरुष असा आपल्या धर्मशास्त्राने कधीही भेद केलेला, फक्त व्यवहारिक माणूस कधीही दुसऱ्याला कमी समजतो. कधी गावात सुद्धा आम्ही मोठ्या कुळात, त्यात सुद्धा ते वरल्या वाड्यातला आम्ही खाल्ल्या वाड्यात, म्हणजे काही ना काही कशात ना कशात ते आपल्यापेक्षा बारीक आहे हे दाखवायचं काय असतं माणसाला? हा, त्याचा छंद असतो माणसाला, बरोबर आहे.
हा, पेटी वाजवणारा सुद्धा म्हणतो पखवाजाला पखवाज येतो, पण पेटी कुठे वाजवा येते, म्हणजे कुठलं तरी काहीतरी ती वन मायनस काढत असतात. तसं लोकांची सर-, सर्वसाधारणपणे त्यांची मानसिकता अशी असते की मुलीपेक्षा मुलं श्रेष्ठ. काय मानसिकता असते? कोणापेक्षा कोण श्रेष्ठ? मुलीपेक्षा मुलं श्रेष्ठ असं वाटतं. पण जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात धर्मशास्त्राने असं कधीही केलेलं नाही. पहा, मातृदेव भव पितृदेव भव, अगोदर कोणाचा मान आहे?
पितृदेव आईचा.
आईचा. आई किती मोठी आहे, फक्त आपल्याला मोठी वाटली पाहिजे एवढंच आहे. आई किती मोठी आहे, जी जी मोठी मोठी मुलं जन्माला आली ती आईच्या नावानं नोंदली जातात बरं का. आणि चाललर चिल्लर पोर असते त्यांचे पुढे बापाचं नाव असते. तू तर राग रागच बघायला माझं आकाश. अजून बघा, आई किती श्रेष्ठ आहे. मोठी मुलं आहेत ती आईच्या नावानं मोडली जातात. आता मारुतीरायाचं जर नाव घेतलं तर धन्य अंजनीचा सूत, त्याचे नाव हनुमंत. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. म्हणजे महारुद्र मारुतीरायाचं नाव घेताना अगोदर अंजनीचा कुमार म्हणावं लागेल. भीष्माचार्य एवढे मोठे, पण भीष्माचार्याचा उल्लेख करताना तो हा भीष्म गंगानंदन, तो गंगेचा मुलगा आहे असं ठिकठिकाणी वर्णन आलेलं आहे. आहे का नाही? आता ह्या अभंगामध्ये सुद्धा पुत्र शब्द अगोदर आहे का कन्या शब्द अगोदर आहे? कोळी कन्या पुत्र होती जे
सात्विक कुळी कन्या पुत्र.
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ज्या कुळामध्ये कन्या अगोदर आहे आणि पुत्र कसा आहे नंतर आहे, पण पहिलं प्राधान्य कोण आहे? जरा सांगूच कमी, जरा धाडस करून सांगूच का? हे बघा, पुरुषापेक्षा स्त्रियांच्या मध्ये सोळा पट ताकद जास्त आहे. हे, हे वाक्य तुम्ही नवीनच ऐकलं असेल. पुरुषापेक्षा स्त्रियांची ऊर्जा शक्ती किती पट जास्त आहे? सोळा पट. तुम्ही लई काळजीने बघायला म्हणजे खरं म्हणा, या देशात एक बाई देशाची सूत्र हातात घेऊन बसली तर कोणत्याही पुरुषाला चौदा वर्षे मेळ नाही लागू दिला. बरोबर आहे? बंदुकीची गोळी लागली म्हणून बिचारी गेली.
हम्म हे स्त्रियांची ताकद आहे. बरं ते देशाचं जाऊ द्या, तुम्ही घरातली घरात बघा ना. हम्म तुम्ही घरातली घरात किती बी चांगला बाजार करा, तर तुमचा आणलेला बाजार जर पत्नीने मान्य केला तर समजायचं देवाने तुम्हाला तुम त्याच्या पदराखाली घेतले असं समजायचं. आणि मग ती माणसाने त्या महिलावर बंधनं घातली महाराज, वेगवेगळ्या प्रकारची बंधनं घातली. का? ज्या गाडीला जास्त स्पीड आहे त्या गाडीला लॉक करते साठ लाख ऐंशी लाख, बरोबर आहे. म्हणून मला सांगायचं बरोबर का, स्त्रीला जर स्वातंत्र्य मिळालं तर स्त्री काय करू शकते. झाशीची राणी असे किती ताकद आहे. चौदा वर्षाचा म्हातारा चांगदेव आणि आठ वर्षाच्या मुक्ताबाईंनी सांगितलं चांगे कोराचे. आता सुद्धा तीच आहे महाराज. प्रत्येक गावात शंभर शंभर पोर अशीच आहे. मागच्या वेळा काल्याचे कीर्तन झालं त्यावेळेला आपले सभापती साहेब भास्कर दादा म्हणले, महाराज शेतकऱ्याच्या पोराला पुरी द्या म्हणून सांगा, ते कीर्तनात वेळ आली का? हे बघा, हे अशी का पाळी आली याचं कारण सांगतो तुम्हाला. तुम्ही जर डेअरीवर दूध नेलं, बरोबर आहे, आणि तुमची डिग्री जर जर कमी लागली, युरिया टाकलेल्या असू द्या, पाणी टाकलेलं असू द्या, तर डेअरीवाला काय म्हणतो, दूध परत नाही. आणि तुमची डिग्री जर फिट भरली तर ती काय म्हणतो, होता. तसं आताच्या पोरी डिग्री तपासून बघायला, ते दूध पातळ आहे का युरियाचं आहे का निरस आहे, चांगलं आहे. हा, जे कर्तृत्व मुली मिळत नाही म्हणजे काय कारण आहे, आपलं कर्तृत्वच नाही मला. हे बघा, जगात बलाबल बलाबल न्याय असतो. ज्याचं बल मोठं तो माणूस मोठा, जो बलाला कमी पडला म्हणजे शक्तीला कमी पडला की माणूस नाकारतो. अजूनही मला चांगली मुलं मिळत नाही. आमच्याकडे तर दररोजच लोकांचं असते, महाराज मुलगी आमची एवढी शिकलेली अमुक आहे, तुम्ही एखादं स्थळ आम्हाला सांगा. कारण आम्हाला घराघरात माहिती असतं ना, त्यांचं शिक्षण, त्यांच्या घरातले संस्कार, खरी मालमत्ता काय काही नाही. मला सांगायचं कारण असं आहे की स्त्री ही शक्तिवान आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, कन्या अगोदर आहे, पुत्र नंतर आहे. संतांनी माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय अगोदर आहे बाप अगोदर आहे नंतर आहे. म्हणून भारतीय संस्कृतीने स्त्रीला कधीही कमी समजलेलं नाही. आता आता तरी म्हणते मिसेस म्हणते, हाऊस वाईफ म्हणते, आता अजून काय म्हणते, मी लय जेवढं कानावर प्रकार मला बायको नसल्यामुळे मी त्यात लय चौकशीत पडत नाही, ब्रह्मचारीची गादी आमची. पण जेवढं कानावर पडले ते हाऊस वाईफ म्हणते, मिसेस म्हणते. काही जुन्या काळात खटलं म्हणायचे, काही म्हणायचे आमचं बिराड आले म्हणायचे.
ही आपण जुनी माणसं तोपर्यंत ही शब्द आहे बरं का, कोणा नाही. पण काही लोक मालकीन म्हणायचे. आमचे कोण आले? मालकीन, बरोबर आहे. मला विचार करायचा आहे, सगळ्या घराचे हे मालक, सगळ्या घराचे कोण? हे मालक, आणि त्याची कोणी मालकीन. म्हणजे अथॉरिटी कोणाची, अधिकार कोणाची असते? असू द्या, मी कशासाठी बोलतोय की भारतीय संस्कृतीने स्त्रीला कधीही कमी समजलेलं नाही. जगद्गुरु तुकोबाराय इथे एक शब्द वापरला, सात्विक. कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक. सात्विक म्हणजे काय? आता आपला वेळ कमी, सत्वगुणी लोकांचा आहार कसा, विहार कसा, त्याचं ज्ञान कसं, त्याचं तप कसं, हे गीतेत सगळं आलेलं आहे. पण थोडक्यात तात्पर्य अर्थ, सात्विक म्हणजे ज्याला दुसऱ्याचं कल्याण व्हावं वाटतं. आलं का लक्षात? ज्याला दुसऱ्याचं कल्याण व्हावं वाटतं आणि दुसऱ्यासाठी आपल्या जीवनातली आर्थिक नसेल पण वैचारिक अनेक अंगानं त्याला मदत करावी अशी ज्याची भूमिका आहे ते कसे येतं? हा, सात्विक. आता उभं वेळ झाली पण जरा काढतोच मी. जर डॉक्टर बळीराम हिरे, हा, बापूसाहेब साळुंखे, कर्मवीर भाऊराव पाटील, जगदाळे मामा, मोहेकर गुरुजी, स्वामी रामानंद तीर्थ अशा लोकांना जर त्या काळात वाटलं असतं की परदेशात जाऊन आपण नोकरी करावी आणि आपला प्रपंच मोठा करावा असं वाटलं तर त्यांना अवघड होतं का? पण त्यांना काय वाटलं की गोरगरिबाची लेकरं शिकली पाहिजे, म्हणून एवढा विस्तार त्यांनी केला. म्हणून आज आपल्याला चांगले दिवस आहेत. जर सावित्रीबाई फुले, महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षणाची चळवळ सुरू केली नसती तर आपले बायका आता बी कुरड्या घालायचं, पापड्या घालायचं, सांडगे घालायचं, उन्हाळ काम आलं, पावसाळ काम आलं, अमकं केलं, तमकं केलं, असं असा कार्यक्रम असतो. ह्याला काय म्हणायचं? हा? सात्विक. दुसऱ्याचं भलं व्हावं, मग ते सामाजिक अंगानं असो, ते आध्यात्मिक अंगानं असो, कोणत्याही अंगानं असो, बरं का? असे जर मुलं जन्माला आले तर त्याचे दोन परिणाम सांगितले. त्याचा धन्यवाद आई वडिलाला आणि त्याचा आनंद कोणाला? तयाचा हरी. भारतीय संस्कृती ही वास्तववादी आहे, पुरोगामी आहे. आपल्या संस्कृतीने सांगितलं बाबा दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक, कर्तव्याला चुकू नका, कारण बिगर कर्तव्याचा कोणी माणूस मोठा होत नाही, सक्षम होत नाही, यशस्वी होत नाही, सफल होत नाही. आणि दुसरी गोष्ट कृतज्ञता सांगितली. काय सांगितली? कृतज्ञता. आपण वडिलाचं श्राद्ध का करायचं?
त्यांचं पुण्यस्मरण का करायचं आपण? मला तुम्ही सांगा, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी का साजरी करायची? झालं गेलं, स्वातंत्र्य मिळालं, संपलं, काय राहिलं? का करायचं? तर या स्वातंत्र्यासाठी किती लोकांनी प्राणाची आहुती दिली. स्वातंत्र्याची चळवळ अठराशे सत्तावन्नच्या बंडापासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत या भारतीयांना काय किंमत मोजावी लागली याची जाणीव जर पुढच्या पिढीला नसेल तर हे लोक म्हणतील कशाला पाकिस्तानवर लढायचे, त्यांची सत्ता असली तर काय होतं, आपल्याला पोटाला पोटभर मिळते का, बस झालं. आज ही त्यांच्या डोळ्यासमोर असलं पाहिजे, तर त्याचं मूल्यमापन होऊ शकतं, त्याची काळजी होऊ शकते, मग त्याच्यासाठी समर्पण करू शकतं. मग ते सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आणि पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन असो. हे हे का करतो आपण? हे या आदर्शामुळे आपण मोठमोठ्या व्यक्तींचं आपण त्यांचे कार्यक्रम का करतो? महात्मा गांधीची जयंती का करतो? नेहरूची जयंती का करतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती का करतो आपण? अहिल्याबाई होळकरांची जयंती का साजरी करतो आपण? त्याचं कारण आहे की त्यांनी समाजहित डोळ्यासमोर ठेवून, राष्ट्रहित डोळ्यासमोर ठेवून, त्यांच्या आयुष्यातले चढउतार सहन करून त्यांच्या ध्येयाशी ती कसे निगडीत राहिले आणि ध्येयापर्यंत पोचले आणि या देशातील लोकांचं कल्याण केलं. हा इतिहास, हा मार्ग आपल्याला असला पाहिजे. बरोबर. तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो. पूर्वी गाईड म्हणायचे, अलीकडे ते नवनीत म्हणतात ना, काय म्हणते ते? नवनीत. लोकांना कळलं असतं. नवनीत म्हणजे लोणी, सगळं घुसळून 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 परीक्षा पुरतं काढलं, त्याला काय म्हणायचं? नवनीत. कशासाठी नवनीत असतं? की धडा लोकाला, विद्यार्थ्याला बरोबर कसा समजेल, आणि दुसरी गोष्ट परीक्षेत यशस्वी कसं व्हावं याच्यासाठी काय आहे. बरोबर. आता आपण काय करतो, लोकेशन टाका. काय करतो आता आपल्या खेडेपाड्यात काही नाही, लोकेशनची गरज नाही. या देवळापासून पलीकडे डावीकडे वळलं की उजवीकडे वळलं, उजवीकडून तिकडे गेले की पुढे आलंच. तर काही काही लोक असं मार्गदर्शन करतात, इकडे आमच्या पाहुण्याचं घर कुठं, तुम्ही काय करा, असं इकडून जा, तिकडून गेले की पिंपळ आलं, तिकडून जरा इकडं वळा, तिकडून मग पुन्हा असं असं पुन्हा एकदा उजवीकडे वळा, मग उजवीकडून सरळ वळा, सरळ वळून पुन्हा डावीकडे वळलं, ज्या इशीतून गेला त्याच इशीतून बाहेर आला. असलं मार्गदर्शन काय काम आलं का लक्षात? ही जशी मार्गदर्शन आहे, गाईडलाईन. आपण कशाला अंधश्रद्धा समजतो? बघा तुम्ही, माणूस आध्यात्मिक माणसाकडे गेला की म्हणते ही बोच्या नादी लागला, या अंधश्रद्धा. म्हणून महाराज लोक घरी येऊन बसल्यानंतर बरेच लोकांना फोन आला तर महाराज आले म्हणत नाही, ते म्हणते आमच्याकडे पाहुणे आले. त्याला वाटतंय महाराज आलेत किंवा एखादे गायक वादक आलेत, हे जर आपल्या त्याला कळालं तर आपली इज्जत सगळी खलास झाली.
आलं का लक्षात? मला तुम्ही सांगा, एखादा एम ए झालेला मुलगा कमी शिकलाय का? बरोबर आहे. त्याला पीएचडी करण्यासाठी गाईड लागतो का नाही? त्याच्या मनानं जमतं का? कोणी म्हणतं का तू एम ए झाला असताना कशाला गाईड घेतला बाबा, हे अंधश्रद्धा आहे तुझं, कोणी म्हणतं का? का त्यानं पीएचडीला विषय कोणता निवडायचा, त्याला संदर्भ ग्रंथ कोणते घ्यायचे, ते ग्रंथाचे <coughs> लिखाण कसं करायचं, व्हायवा कसा करायचा, हे त्याला कोण सांगू शकतो? हा, कोण सांगू शकतो? गाईड. एखादा कलेक्टर असेल, एका मंत्रीचीच आई वारली मला, आता संबंध असल्यामुळे मी गेलो तिथं, पण ते लहानपणीच परदेशात शिकायला होतं, त्याला माहितीच नाही काय करावं. मग त्याने त्याचा दत्तोबा नावाचा दोस्त होता, त्या दोस्ताला म्हणला मला ह्यातलं काही माहित नाही, तू सांग. मग त्यानं बरोबर सांगायचे, असं करा तसं करा, लांबून कोण व्हायचं, हे करा, गाडगा असं घ्यायचं. आणि फिरताना म्हणलं थ्री, तीन चक्रा घालावं लागतात, आणि तीन चक्रा घातल्या. आणि ते मला पुढे गेला, आता काय नॉन. मी विचार केला एवढा मोठा मंत्री याला माहित नाही का? हे बघा माझी गोष्ट लक्षात ठेवा. आता आलोच मोकळ्या म्हणून जरा बोलतोच. खरंच शिकलेल्या माणसाला किती कळतं मला तुम्ही सांगा. मी काय आलं नाही, मी अष्ट्याहत्तरचं ग्रॅज्युएट आहे आणि संत विद्यापीठावर कुलगुरूवरून मी नऊ वर्ष काम केलंय. म्हणजे शिक्षणात मी अनभिज्ञ अशातला नाही. खरंच सांगा बरं. हे बघा, डॉक्टरला औषध कळतं, त्यांना कायदा कळत नाही. वकिलाला कायदा कळतो, त्यांना औषध कळत नाही. आणि घर बांधायच्या दोघांना बी कळत नाही. कोणाकडे जावं लागतंय? हा, इंजिनियर कळ, त्याला मी सगळं कळत नाही. ती म्हणते मी बांधतो पण स्टील डिझाईन वरून आण. म्हणजे कोणाला किती कळतंय? आता महाराज लोकांना सुद्धा कळतंय, कीर्तनापुरतं कळतंय का बाकीचं कळतंय? एखाद्याच्या महाराजाच्या पोटात दुखायला लागले, आता रात्री माझ्या पोटातच दुखायला लागले, मला काहीच कळणार काय करावं. डॉक्टर साहेबाकडे सकाळी गेलो, त्यांनी गोळ्या दिल्या. म्हणजे महाराजाला महाराजा पोच कळतंय का नाही? दुसरं कळतंय का? तसं आपण एक गैरसमज करून घेतो, आम्हाला फार कळतंय. बघा, बाई कलेक्टर झाली, तिला जिल्हा चालवता येईल, पण कुरोड्याचा चिक घेता येईल का? तिला अवघड गोष्ट आहे माझ्या. आणि ती जर बॅलन्स हुकला बास, बघून गेलं तिकडं बाई चुलीवर पाय. असं नाही महाराज, ज्याची त्याला तेवढं तेवढंच कळतंय. मी हे तर खेड्यात बोलतो ना, मी विद्यापीठात सुद्धा हीच बोलतो, तरी सुद्धा लोक म्हणतात महाराज तुमचं बरोबर आहे.